दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या स्वागतासाठी नागपूर सजल्याचं पाहायला मिळतंय. अजित पवारांच्या स्वागतासाठी गुलाबी रंगाची फलकबाजी नागपुरात करण्यात आलेली आहे, तर दुसरीकडे डेडिकेटेड टू कॉमन मॅन अशा आशयाचे फलक लावण्यात आलेले आहेत. शिंदेंसाठी हे फलक लावण्यात आलेले आहेत. नागपुरातील जीपीओ चौकातून या संदर्भात आढावा देखील आमच्या प्रतिनिधींनी घेतलेला आहे, तोही आपण पाहणार आहोत. हे गुलाबी जॅकेट जे लावण्यात आलेले आहे ते आपण पाहतोय आणि त्यानंतर दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसाठी इथं मोठ्या प्रमाणात फलकबाजी करण्यात आली आहे. नागपूर सजलेलं आहे स्वागतासाठी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या आणि इथं जोरदार फलकबाजी करण्यात आलेली आहे. गुलाबी रंगाचे हे सर्व फलक आहेत, तर दुसरीकडे डेडिकेटेड टू कॉमन मॅन अशा आशयाचे देखील शिंदेंसाठी इथं फलक लावलेले आहेत. दरम्यान या संपूर्ण फलकबाजीचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूयात.
मंत्र्यांचा शपथविधी आणि हिवाळी अधिवेशनासाठी राज्यातील सगळेच बडे नेते नागपुरात दाखल होत आहेत आणि आपण जर पाहिलं तर नागपुरामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवारांसाठी मोठ्या प्रमाणामध्ये जी आहे ती फ्लेक्सबाजी केलेली पाहायला मिळते आणि या फ्लेक्सबाजीमध्ये गुलाबी रंग जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये वापरलेला पाहायला मिळतो आणि त्यामुळे नागपूरमधले चौक अन चौक जे आहेत ते अशा प्रकारचे गुलाबी झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. आपण जर पाहिलं तर गुलाबी रंगाचे हे सगळे फ्लेक्स अजित पवारांच्या स्वागतासाठी लावलेले आहेत आणि स्वागत अजित पर्वाचे असा आशय जो आहे तो या संपूर्ण परिसरामध्ये जो आहे तो पाहायला मिळतोय. Ajit Pawar उपमुख्यमंत्री झाल्यानंतर आज पहिल्यांदा जे आहे ते नागपूरमध्ये येत आहेत आणि त्यामुळे ही संपूर्ण फ्लेक्सबाजी नागपूरमधल्या जीपीओ चौकामध्ये जी आहे ती केलेली पाहायला मिळते. तर दुसरीकडे Eknath Shinde यांचे देखील फ्लेक्स पाहायला मिळत आहेत. डेडिकेटेड टू कॉमन मॅन अशा आशयाचे हे फ्लेक्स आहेत, कारण का मुख्यमंत्री काही दिवसांपूर्वी असणारे एकनाथ शिंदेंना आता उपमुख्यमंत्रीपदी यावं लागलं आणि त्यामुळे सीएम म्हणजेच कॉमन मॅनची प्रतिमा जी आहे ती सगळ्या शिवसैनिकांकडून मागील अनेक दिवसांपासून जी आहे ती त्यांची केलेली पाहायला मिळत होती. त्यांचे देखील फ्लेक्स जे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. परंतु चर्चा केली जाते ती या सगळ्या गुलाबी रंगाची आणि या गुलाबी पोस्टरची, ज्यामुळे अजित पवारांचं स्वागत गुलाबी रंगात गुलाबी ढंगात राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी जे आहे ते नागपुरात केलेलं पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन सिद्धार्थसह रोहन कदम, Jai Maharashtra News, नागपूर.